रात्रीच्या वेळी हायवेवर वाहन चालकांना मारहाण करून लुटणाऱ्या टोळीचा शोध लावून एका आरोपीला केली अटक. स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीणची जबरदस्त कारवाई. यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीत दिनांक 8 जून रोजी रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास बारामती फाटा पाटस टोलनाक्याजवळ पुणे सोलापूर हायवेवर फिर्यादी श्री गजानन शिवाजी पाटील, वय वर्षे 53, राहणार पुणे हे थांबलेले असताना या ठिकाणी एका मोटरसायकलवरून चार अनोळखी इसम येऊन त्यांनी फिर्यादीला लोखंडी वस्तूने मारहाण करायला सुरू केली. फिर्यादीकडील मोबाईल आणि 10,000 रुपये जबरी चोरी करून हे आरोपी निघून गेले. याबाबतचा गुन्हा यवत पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शेळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक सावळे, जनार्दन शेळके, राजू मोमीन हे करत होते. हा तपास सुरू असतानाच एका बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून हा गुन्हा अभय संजय चव्हाण, राहणार भीमनगर, दौंड, जिल्हा पुणे याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने केल्याचे निष्पन्न झाले. हा आरोपी बारामती शहरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली असताना वरील टीमने या आरोपीला सापळा लावून बारामती या ठिकाणी ताब्यात घेऊन त्याच्याकडे या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू केला असता त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार नितीन बाळू काळे, बोक्या बाळू काळे, चेंग चिंगळ्या काळे, सर्व राहणार वागदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांच्यासह केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी शिक्रापूर, दौंड, वडगाव निंबाळकर इत्यादी पोलीस ठाण्यांमध्ये दरोडा, जबरी चोरी तसेच इतर चोरी याबाबतचे गुन्हे दाखल असून आणखी देखील गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक श्री अविनाश शेळेमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, पोलीस हवालदार दीपक साबळे, जनार्दन शेळके, राजू मोमीन यांच्या पथकाने केलेले आहे. JUNNAR TIMES, Baramati.